सबंध महाराष्ट्राची लाडकी बैल आज कातर खटावमध्ये पळणार आहेत आणि या मैदानात विठ्ठल केसरी हा किताब आहे. 1 लाख रुपयेचं बक्षीस आहे प्रथम. नक्कीच आज या मैदानात सगळे टॉपचे बैल येणार आहेत. जवळजवळ पैरे फिक्स झालेच आहेत. नक्कीच मथुर आणि अर्जुन या दोघातला कोणतरी एक पळेल. नक्कीच त्यांच्या नावाची पण चिठ्ठी निघाली आहे गटात. नक्कीच आपण सांगूया तुम्हाला की आज कोण कोणत्या गटात पळणार आहे. नक्कीच आज आपण सुरुवात करूया. सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा हे कोणत्या गटात पळताना दिसतील तुम्हाला? नक्कीच सर्जाच्या नावाची चिठ्ठी 21, 57 आणि 25 या 3 नंबर गट आपल्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत त्या बकासूर आणि सर्जाच्या नावाच्या. नक्कीच त्या 3 गटामध्ये आपल्याला बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी पळताना दिसेल. 21, 57 आणि 25 या गटात लक्ष ठेवा. आणि सगळ्यांचा लाडका बैल या महाराष्ट्रात विठ्ठल नानाने एक नावारूपास आणला तेजा. तेजा आणि दिवाण्या कोणत्या गटात पळतील? 15 आणि 40 या गटामध्ये तुम्हाला तेजा आणि दिवाण्या पळताना दिसतील. नक्कीच एक चांगली गाडी, एक मोठी गाडी, या गाडीला सतत गुलाल हा नशिबीचा आहे. आणि नक्कीच मथुर आणि अर्जुन हे कोणत्या गटात पळतील? दोन्हीतला एक असेल, मथुर किंवा अर्जुन. 11 किंवा 46 या गटामध्ये दिसताना आपल्याला पळताना मथुर किंवा अर्जुन. 1001 राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण यांचा. नक्कीच आज त्यांची प्रमुख उपस्थिती असेल त्या मैदानामध्ये राहुल दादांची. नक्कीच आता राहिला आहे म्हणजे शेवट एक त्या बैलाचं नाव सबंध महाराष्ट्रात पाळण्याच्या जोरावरती झालेला आहे. पुसेगावमध्ये पण एक नंबर त्याने केलेला आहे. असा घरणिकीचा राजा कोणत्या गटामध्ये पळेल? नक्कीच घरणिकीचा राजा हा तुम्हाला पळताना दिसेल 37 गटामध्ये. नक्कीच 37 गट क्रमांक आहे घरणिकीचा राजाचा. पैरे जवळजवळ फिक्स झालेत. तुम्हाला पैरे माहीत नसतील तर तुम्ही तो माझा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये पैरे मी सांगितलेले आहेत. परंतु आज विठ्ठल केसरीच्या मैदानात एक चांगलीच रंगतदार लढती बघायला मिळतील, कारण सगळे टॉपचे बैल आहेत. चिमण्या सुद्धा आहे तिथे, एवढं लक्षात ठेवा. चिमण्या, लखन बघूया, कारण कोणी जरी असला टॉपचा तरी तिथे बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा आज येतोय आणि त्या गाडीला रोखणं सगळ्यांनाच कठीण जाईल, कारण की बैल एक जवळजवळ एका जीवाचीच बैल आहे तिथे. त्यांना माहीत आहे कसं कुठून पळायचं. बकासूर खालनं ओढत आणणार त्याला आणि बरोबर सर्जा परत बकासूरला नेणार ओढत. आणि दोघेही एकमेकांना माहिती आहे कुठे आपल्याला कसं पळायचे. नक्कीच बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्यांनी आज गुलाल घ्यावा आणि तो मोहिल शेठ यांचा एक नावारूपास यावं आणि अभिजित भैया पवार यांचं सुद्धा. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना देतो. त्यांनी आज मालकासाठी पळावं आणि तो किताब घेऊन जावं विठ्ठल केसरीचा. धन्यवाद मित्रांनो.